तो गडी करते निकालेले.
साईराम कंपनी, साईराम साईराम गजा आहे.
सायराम सायराम सायराम
हा साईराम.
सायराम. सकाळ झाली आहे.
ए जानीबाई साईराम. साईमय सकाळी मंडळी, पुन्हा एकदा ब्लॉग 3च्या साईमय सकाळमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो सहर्ष. आता आहोत आम्ही साईबाबाच्या मंदिरात, वाशिंद
घे ना, लाव ना,
सारमळ. सकाळचे वाजलेले आहेत भाई
लाव ना. मग तुला काय बोललो काय?
5:30, 5:40. थंडी हाय पण थंडी नाही आहे. चहा पिल्यावर थंडी जाणार. क्या बोलता गजा, थंडी आहे की नाही? नाही आहे थंडी, नहीं है, नहीं है ठंडी नहीं है. हम लोग को किधर से लग रहा है कुछ समझ ही नहीं आ रहा है.
5 वाजता उठलोय सायमा सकाळ.
5 वाजता उठलो आणि भाई 5 वाजता पहिलेच कार्यक्रमाला जाऊन आलोय. कार्यक्रम आपला पार पडलाय, आता काय टेन्शन नाही. हा कुठला हॉर्न आहे? चला ओम साईराम. चहा पितो पटकन, आपली आता कंपनी निघते. चला.
साई बाबा की.
जय साईनाथ मंडळी. आजच्या दिवस तिसऱ्याला सुरुवात झालेली आहे. सकाळचे वाजले 6:15 आणि आपल्या पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. आता आम्ही जस्ट पकडतोय हॉल्ट, हॉल्ट नाही हायवे. आमचा हॉल्ट थोडा आतमध्ये होता, आता आम्ही बाहेर आलोय हायवेला. पालखी मागेच आहे एक्झॅक्ट. आणि माझ्यासोबत आहे श्रेयस. श्रेयसला वाजते थंडी, थंडीमध्ये झालाय तो बंडी.
साई भजन संगे, साई भजन संगे, साई भजन संगे.
साईराम मंडळी, सकाळ झालेली आहे, उजाडलं आहे बऱ्यापैकी.
वातावरण तर एक नंबर झालं, टॉपचा विषय. वाजलेले आहेत बरोबर 7, पाऊण तास झाला चालतोय कंटिन्यू. शहापूर ला आमचा नाश्त्याचा हॉल्ट आहे. किमान 9-10 किलोमीटर आहे अजून. आणि सकाळचं थंडगार वातावरणात गाणे ऐकत एक नंबर मजा येते. जय साईनाथ. अजून 1.5 किलोमीटर आहे. पहिला हॉल्ट नाश्त्याचा. सकाळचे वाजले 8:30. मस्त आहे. जय साईनाथ, जय साईनाथ भाई. पब्लिक आपली आहे, बाबा वगैरे आपल्यासोबत. आणि आज हॉल्टला आहे इडली, इडलीचा नाश्ता आहे भाई. आत्ता वाजल्यात 8:30, 6:30 वाजल्यापासून आपण चालतोय. 2 तास झाले, 10 किलोमीटर कंप्लीट व्हायला आले आजचे.
सीताराम बुवा, सीताराम साईराम बुवा.
राजा बुवा काय बोलतो, दिवस तिसरा, काय वाटतं तुला?
आलं ना आमचा हॉल्ट आला, बस झाला आमचा नाश्त्याचा हॉल्ट.
<laughs> सीताराम कंपनी सगळे हॉलच्या शोधा होते आणि हॉल्ट फायनली आलेला आहे. बाबाच्या पण चेहऱ्यावर खुशी दिसते. हॉल्ट आलाय बाबाचा.
मला वाटलं तुमच्यातला हा तो हा वाटला मला ते ऑक्टोपॅडवाला.
पण नाही नाही, यश वानकर तुझी पण आठवण काढतायत पब्लिक इकडे.
मी शिर्डीला चाललो, साई भजन संगे चालत मी शिर्डीला चाललो. पहिलं निशाण, पहिलं निशाण, पहिलं निशाण घेऊन चालत मी शिर्डीला चाललो. पहिलं निशाण घेऊन चालत मी शिर्डीला चाललो.
साईराम कंपनी भाई पोचलोय आता हॉल्टला. आणि आले आला डायरेक्ट भाई सगळी कंपनी असं पाय वरती ठेवून बसले बघा. सगळे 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 दिसतील तेवढे. असलं भारी वाटतं ना, सुकून भाई, एकदम सुख सुख समृद्धी शांतता. वाव, समोरच बाबांची पालखी आहे. आता नाश्ता करायचा आहे. इडली आहे, इडली भाई, इडली भाई. थोडा आराम करतो आणि मग करूया नाश्ता. इडली आहे, इडली.
सीताराम कंपनी, साईराम कंपनी आपली बसली आता नाश्ता करायला.
आजचा आपला नाश्ता आहे इडली.
इडली इडली भाई, पब्लिकला आता भेटणार आहेत, नुसते इडली भेटणार आहेत. सुरू झाले आहेत एकदा भिडायला की नॉनस्टॉप आहेत, कारण का भाई वाजलेले आहेत 9:30. नाश्त्याचा आस्वाद घेतो. समोर आपली बसली आहे पालखी बाबांची.
सो भाई आम्ही आता इथून निघतोय. तर चायचा हॉल्ट झालाय, नाश्ता बिष्टा झालाय, सगळं झालंय, पब्लिक झोपून पण झाली आहे. आता आपण इथून निघतोय. काय
झाला भाई, ब्रेक संपला आता.
झोपला की नाही? झोप झाली की नाही? एक झोप झाली, झोपायला गेला तेवढ्यात आरती चालू झाली.
एक पण नाही झाली. पाहायला गेलं दोन आरती सुरू.
काय मग श्रेयस, काय वाटतंय? फुल पॉवर.
त्याची भाजी झाली हो वांगे बटाट्याची.
पंक्चर झालाय टायरीचा.
साईराम मंडळी, निघालोय पुन्हा एकदा चालायला चालायला सुरुवात केली आहे. आणि सूर्यदेव डोईवरी पुन्हा तापलाय माझा. बापरे, ऊन भयानक आहे. श्रेयसला वडात घेऊन जायला लागतंय, कारण का श्रेयस झाली आपली भाजी चपाती भाकरी सगळं झालंय श्रेयसचं. साईराम एक नंबर आहे, एक नंबर आहे साईराम, मस्त बनवलंय.
आता थांबव इथं पालखी आली. थांब.
बापरे, एवढं भारी वाटतंय ना, खूप डेंजर आहे. काय बाबा, डेंजर भारी आहे ना,
एक नंबर आहे.
अद्रक बिद्रक पण टाकले.
अरे लसूण पण आहे.
चांगलं बोला, तिखट मीठ पण टाकले.
भाषा पण करायला राहावंच लागतं, एक नंबर लागतंय.
मंडळी जय साईनाथ. फायनली चालता चालता आपण आता पोहोचलोय आपल्या दुपारच्या हॉल्टला. पीर बाबा, पीर बाबा कळमगाव. काय होतं
कळमगाव.
कळमगाव पीर बाबा पोहोचलो. इकडे आधी दुसऱ्या पालख्या आल्या वाटतं.
पीरों के पीर अच्छा पीर हर वाला गोशीर.
हिरो के पीर बादशाह पीर कंपनी.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
साईराम मंडळी, दुपारचे वाजले 3, सगळे बसले जेवायला.
आज मेनू आहे भाई भाकरी, भाजी, डाळ भात, ऑमलेट नाही सॉरी भाई साईराम, गुलाबजाम. काका जय साईनाथ. पब्लिक आपली बसली इथे भाई, फुल मजा करते, जेवतायत भाई, जेवू दे, आपण पण जेवूया पटकन. आणि भाई आंघोळ करायची बाकी, आंघोळ केल्याशिवाय भाई काय आपल्याला बरं वाटणार नाही. जय साईनाथ कंपनी. आम्ही आता निघालोय जेवणाच्या हॉल्टवरून. संध्याकाळचे वाजले आहे 4:30. सीताराम सीताराम बुवा. आणि आता इकडून जायचं आपल्याला खर्डीला. खर्डी सगळी मंडळी निघाली आहेत. आंघोळ झालं, जेवण झालं, ऑल डन. आता जाऊया चालत चालत डायरेक्ट डीजेच्या तालावर नाचत आपल्या बाबांसोबत, देवासोबत, देवाच्या भेटीला. ओम साईराम.
बादशाह पीर.
बादशाहवीर कंपनी आमच्यासोबत आहे. बादशाहवीर कंपनीचे मेंबर सुमित भाई. काय नियोजन बादशाहवीर कंपनीचं आजचं?
बादशाह पीरची कंपनी आज फुल मचवते.
कसं झालं तुमचा आजचा दिवस तिसरा?
मस्त दिवस, एकदम भारी.
आजली गर्दी आहे.
पीर के पीर बादशाह पीर.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
साईनाथ दादा, कसं वाटतंय दिवस तिसरा आज, काय बोलशील?
ओम साईराम. आज काय हा दिवस झाले कसे गेले समजलं नाही. 3 दिवस आजचा काय सांगणार तुम्हाला आता.
हा, काय नियोजन आहे आजचा? आजचा हॉल कुठे आपला?
आता हॉल का काय बाजूलाच
हा नाश्त्याचा आला आणि रात्रीचा मुक्काम
काम आता इकडनं
कुठेतरी खर्डीला, कुठेतरी खर्डी.
खर्डीला, खर्डीला हॉल आहे मोठा.
हा.
सांगू या पालखीत, सांगू या पालखीत, भक्त चालती देवासोबत, काय सांगू या पालखीत, भक्त चालती देवासोबत, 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 देवाच्या भेटीला मी शिर्डीला चाललो. साई भजन संगे चालत मी शिर्डीला चाललो.
मला पण दाखव नीट बसून.
3 in 1, 3 in 1, 1 2 3. One side, one side नडा भाई.
जेवण वन साइड बाकी भावा.
पायनॅपल शिरा पण आहे, पायनॅपल शिरा भाई.
वाटाण्याची भाजी आहे, वाटाण्याची भाजी, वाटाण्याची भाजी आहे, डाळ भात आहे,
वटाणा वटाणा भाई. नळे पण आहे, नळे. हा डाळ भात पण आहे भाई, नळे पण आहे आणि भाई भाकरी पण आहे, भाकरी भाई.
नाही बिया सर्व आहे.
चॉकलेट दिलाय, चॉकलेट चॉकलेट दिलाय, चॉकलेट.
चॉकलेट पण आहे, चॉकलेट पण आहे.
तुला सांगतो.
वन साइड नडा, वन साइड नडा.
इथे जाणीचा काहीतरी शॉर्ट चालू आहे,
पोपट कंपनी वन साइड नडा.
इथे जाणीचा काहीतरी शॉर्ट चालू आहे.
हा ए सुमित नको मारू रे.
नको मारू ना, मग ते त्यांना सांगतो मी, जेवून घ्या लवकर.
सुमितचा काहीतरी इथे जाणीचा काहीतरी शॉर्ट चालू आहे.
पण यांनी आता एक मेसेज वाचलाय, हा पण मी कोणाला वाईट नाही वाटलं पाहिजे.
हे ऐक ना, हे मेंटे की हा मेंटे की हा मेंटे की
ए ना काय ए मार.
हा पण मी कोणाला वाईट नाही वाटलं पाहिजे.
जानीने असं पोरींना मेसेज केलाय, वाईट झालंय खूप.
ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
जय साईनाथ भावांनो. रात्रीचे वाजलेले आहेत 9:10 आणि भाई आरती झाली आहे. जरा झोपलेलो, कडक झोपलो आणि उठून शूटच नाही करायला भेटलं भाई. झोपलो आणि भाई इकडे आणल्या आणल्या डायरेक्ट काहीतरी काय भेळ आणली आहे पब्लिकने. भेळ खातो भाई.
तुला भाऊ पहिला नंबर लावलाय.
भावानी सर्वात पहिला नंबर लावलाय. जय सांगा जेवूया आता भाई पटकन. पब्लिक बोलवली आपले, थांबली आहे बादशाह कंपनी, सीताराम कंपनी सगळी.
चलो भाई, फिर मिलते हैं खाना खाने के बाद.
खाना खातो आता, क्योंकि भाई पेट पूजा हीच भाई माय पूजा. ओके पूजा. मंडळी ओम साईराम. रात्रीचे वाजले आहेत 10 आणि आज कंपल्सरी लवकर झोपायचं आहे, कारण का उद्या उठायचं आहे 4 वाजता.
अरे चाल, पाहिजे तर चाल.
पहिली शिटी 4 वाजताची आहे, कारण का उद्या आपल्याला चढायचं आहे दुपारी कसारा घाट. त्यामुळे आता कंपल्सरी झोपायचं आहे भाई. आज भजनाला जरा ब्रेक घेतला आपण. उद्या लय जरा जास्तीच्या वरचं जास्तीच्या जोरात भजन होणार आहे. तर दिवस तिसराचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर मंडळी Sam The Vlogger या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया आपण एका नवीन साई पालखीच्या पार्ट 4मध्ये.
गुड नाईट. चादर बिदर घेतली, आता चालतो झोपायला.
तोपर्यंत धन्यवाद. चले भाई, ओम साईराम. चले भाई, चले भाई, ओम Sairam, good night.
Om Sairam, good night, good night. Sairam Sairam.